जिथं पार्किंगचं अस्तित्व नाही तिथं नागरिकांनी काय करायचं? आणि त्याच शहरात पिंपरी चिंचवड आणि पुण्यात नो पार्किंगच्या नावाखाली नागरिकांची सरळ लूट सुरू आहे. खाजगी कंत्राटदार, त्यांच्यासोबत काही अधिकारी आणि रस्त्यावर धावत फिरणारी गाडी उचल पथक नियमासाठी नाही, पैसा उकळण्यासाठी काम करतायत. हे वास्तव आता नागरिकांच्या नजरेत थेट उभं आहे. शहरभर एकच दहशत, गाडी बाहेर ठेवू नका, नाहीतर उचलली जाईल. पण प्रश्न असा, ती ठेवायची कुठे? प्रश्न असा, ज्या ठिकाणाहून गाड्या उचलल्या तिथं नो पार्किंगचं बोर्डच नव्हते, असा प्रश्न. शहरातील मोठमोठ्या व्यावसायिक इमारतींना परवानग्या देताना पार्किंग कुठे होते? त्यांना परवानग्या दिल्या तर पण नागरिकांना दंड ठोठावला. हे नियम नाहीत, ही एक योजनाबद्ध वसुलीची साखळी आहे. गाड्या उचलणाऱ्या मुलांकडे इतका आत्मविश्वास, जणू ते कायदा नाही तर शहराचे नवे मालक आहेत. आणि तो आत्मविश्वास कुठून येतो? कारण त्यांना माहीत आहे, कारण त्यांच्या पाठीशी कंत्राटदार आहेत, अधिकारी आहेत आणि पोलीस शांत आहेत. अशिक्षित, दिशाहीन तरुणांना या कामात ढकललं जात आहे. लूट कायदेशीर वाटावी म्हणून गणवेश मिळतो आणि हळूहळू ते गुन्हेगारीच्या वाटेवर जात आहेत. पार्किंगची सुविधा नाही, वाहनं ठेवायची जागा नाही, व्यवस्था अपयशी आणि त्याच अपयशाचा दोष नागरिकांच्या माथी. हे प्रशासन नाही, हे दडपशाहीचं राज्य आहे. एका नागरिकानं संतापानं सांगितलंय, गाडी उचलली तिथं बोर्डच नव्हता, आधी सुविधा करा मग दंड ठोठवा, हे साहजिकच नाही का? दुसरा नागरिक खिन्नपणे म्हणाला, हे तरुण गाडी उचलतात आणि त्यांच्या डोळ्यात गुंडगिरी दिसते, कारण त्यांना माहीत आहे कुणी त्यांच्यावर कारवाई करणार नाही. पण आता चित्र बदलतंय, कारण आता नागरिक आवाज उठवत आहेत, I am सिटीझनवर मुद्दे मांडत आहेत आणि प्रशासनाला उत्तर द्यावं लागतंय. आपल्या शहराचं भवितव्य दहशतीच्या गाडी उचल पथकानं ठरवायचं नाही. आपल्या हक्काचं शहर आपण वाचवायचंच आहे. आता वेळ आली आहे, सुविधा आधी, नियम नंतर, जबाबदारी आधी, दंड नंतर, सन्मान आधी, कायदा नंतर. शहराच्या रस्त्यावर न्याय हवा, भीती नको. नागरिकांनी आता ठरवलंय, सुविधाच नाही तर दंडही नाही, असं चालणार नाही. मी आहे नागरिक, मी लूट सहन करत नाही. मी प्रश्न विचारतो, पुरावे देतो, आवाज उठवतो, कारण शहराचं भविष्य माझ्या आवाजात आहे. I am citizen.